ऐका भारुड आहे त्रिपुरासुराचं. अच्छ अच्छ गुच्छ मदाला आली शिंक,
अच्छा अच्छा गुच्छ मदाला आली शिंक, अच्छा गुच्छ मदाला आली शिंक.
दननल पृथ्वी आकाश, दननल पृथ्वी आकाश, एक बालक अल अवचित घेऊन बाळाच रूप बाळाच रूप बाळाच.
पोरा नाव काय सांग तुझ्या बापाचं, पोरा नाव काय सांग तुझ्या बापाचं, पोरा नाव काय सांग तुझ्या बापाचं. अच्छा
अच्छ जोरामध्ये शिंका आली कुणाला? गुस्समद ऋषीला. आणि नाकातून खाली पडलं. हो काय पडलं? हा मोतीच पडलं, मोतीच पडलं. अहो मोत्यासारखं एक बालक पृथ्वीवर पडलं. त्याला ऋषीमुनी विचारतायत, पोरा तुझं नाव काय, तुझ्या बापाचं नाव काय? काय सांगतोय बघा. आपण सार ज्ञानी असता मला
मला विचारताय तात, मला विचारताय तात,
तुमच्या शिंकेपासून आलो, तुम्हीच माझ बाप.
तुम्हीच माझ बाप, तुम्हीच माझ बाप.
इंद्र चंद्र सूर्य विष्णू ब्रह्मा, इंद्र चंद्र सूर्य विष्णू ब्रह्मा, जिंकिन सार जगास बाबा.
दावा मला रूप गणरायाचं बाबा, दावा मला रूप गणरायाचं बाबा, दावा मला रूप गणरायाचं. अच्छा
तुमच्याच शिंकेपासून आलो, तुम्हीच माझे बाप बाबा. इंद्र चंद्र सूर्य सगळ्या देवांना जिंकेन, पण मला त्या गणरायाचं रूप दाखवा. एवढं ऐकल्याबरोबर बापाला आनंद झाला. हो, कुठल्या बापाला आनंद होणार नाही. पण समजा जर आता एखाद्या समजायला लागलेल्या मुलाला आपण विचारलं, बाबा तुका काय व्हाया, तर तो सांगतलो माका सिनेमा पिक्चर मधला व्हाया, नाही तर एखादी चायनीज डिश होई नाही. गणरायाचं रूप दाखवायला सांगितलं, भक्तीचा मार्ग मागितला, ऋषीला आनंद झाला, त्याला गणनाथवाचा मंत्र दिला. कसा? मंत्र गणनाथवाचा दिधला पुत्राशी, मार्ग शिकविला वेदांचा, बैसला तपाशी, बैसला तपाशी.
मंत्र गणनाथाचा दिला पुत्रासी, मार्ग शिकविला वेदांता, बैसला तपासी, बैसला तपासी, मंत्र गणनाथाचा.
गणनाथवाचा मंत्र दिला, वेदांचा मार्ग शिकविला आणि मग हे बालक तपाला बसलं बघा. हजारो वर्षाचा काळ लोटला. आता विचार करा, 1000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर जर देव प्रसन्न झाला नाही तर त्याला कोण देव म्हणेल? गणराया प्रगट झाले कसे? वादळ वार सुटलं र, वाऱ्याच तुफान उठलं र.
वादळ वार सुटलं र, वाऱ्याचं तुफान उठलं र. वादळ वार सुटलं र, वाऱ्याचं तुफान उठलं र. बम बम निनाद गरजत नाचत वक्रतुंड प्रगटला र. वादळ वार सुटलं र, वाऱ्याचं तुफान उठलं र. वादळ वार सुटलं र, वाऱ्याचं तुफान उठलं र.
सोसाट्याचा वारा सुटला, विजांचा कडकडाट झाला आणि भम भम हत्तीसारखा ध्वनी करीत प्रत्यक्ष गणराया प्रगट झाले बघा. म्हणाले, वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे, तुला काय हवं ते सांग, काय हवं असेल ते मागून घे. आता माग म्हटल्याबरोबर याने काय मागितलं? जर मला द्यायचंच असेल ना तर तिन्ही लोकीचे राज्य द्या, इंद्र चंद्र सूर्य विष्णू माझे द्वारपाल होऊन देत आणि सर्व सुखे भोगल्यानंतर माझा उद्धार होऊन देत. बघा, सगळी हौसमौज करून मग उद्धार, म्हणजे करून करून भागलो नी, म्हणजे ह्या आमच्या बुवांसारखा हो. नाही म्हणजे बुवा आमचे तसे चांगले आहेत हो, म्हणून तर माका सांगतात ना, हरियाण बुवाजी तुमचे हित जाना, प्रभू रामाचं नाव घ्या. म्हणजे बघा त्या काय माझी किती काळजी ती. माका सांगणार रामाचं नाव घेणे, आपण रावणासारखं वागणार. असू देत असू देत. तर ह्याने सर्व सुख भोगून मग माझा उद्धार व्हावा अशी प्रार्थना केली. गणपतीने काय केलं, त्याच्या मस्तकावर हात ठेवला, तथास्तु म्हणाले, त्याला वर दिला. कसा? मागितलं दान देतो तुला ऐक रे,
ऐक रे, मागितलं दान देतो तुला ऐक रे, ऐक रे.
इंद्र चंद्र सूर्य विष्णू जिंकशील रे, पण शंकराच्या वाटे कधी जाऊ नको रे.
शंकराच्या वाटे कधी जाऊ नको रे, शंकराच्या वाटे कधी जाऊ नको रे.
एकाच बाणात प्राण तुझा घेईल रे, घेईल रे, एकाच बाणात प्राण तुझा घेईल रे, घेईल रे.
मागितलं दान देतो तुला ऐक रे, ऐक रे, मागितलं दान देतो तुला ऐक रे, ऐक रे, मागितलं दान देतो तुला ऐक रे.
देव सुद्धा द्यायला लागले की कसे एखाद्याला भरभरून देतात बघा. हे हवं घे, ते हवं घे, काय हवं ते घे, पण कुठेतरी अशी ज्ञानबाची मेघ मारून ठेवतात की सगळं फिनिश. तसं याला गणपतीने आशीर्वाद दिला, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, इंद्र चंद्र सूर्य विष्णू सगळ्या देवांना जिंकशील, त्रिभुवनाचा राजा होशील, पण त्या शंकराच्या वाटेला बाबा कधी जाऊ नकोस. जर तू शंकराच्या वाटेला गेलास तर एकाच बाणात गत प्राण होशील. असं सांगून गणपतीने त्याच्या हाती 3 पुरं दिली बघा. लोह्याचं, रुपयाचं, सोन्याचं 3 पुरे दिली त्याच्या करी, म्हणून त्याचं नाव झालं त्रिपुरारी. त्याला आशीर्वाद देऊन गणराया अंतर्धान पावले. आता हा त्रिपुरारी गणपतीच्या वराने मातला. जग जिंकण्याची त्याची इच्छा प्रबळ झाली. हळूहळू त्याने सर्व देवांवर स्वारी करायला सुरुवात केली. त्याची कीर्ती त्रिभुवनामध्ये पसरली. देवांना सुद्धा चिंता पडली, या पोराला आवरायचा कसा, काय विचार करतायत बघा सगळे देव. इंद्रचंद्र सूर्य करती विचार, इंद्रचंद्र सूर्य करती विचार, नाक कापिल अमरून येईल पार.
लय मातलं गुस्सा मधात हे पोर, लय मातलं गुस्सा मधात हे पोर, लय मातलं गुस्सा मधात हे पोर.
हे पार हे पार हे पार पार पार, हे पार हे पार हे पार पार पार, हे पार हे पार हे पार पार पार.
लय मातलं गुस्सा मधात हे पोर, लय मातलं गुस्सा मधात हे पोर, लय मातलं गुस्सा मधात हे पोर.
हो, देवांना सुद्धा धाक पडला याची कीर्ती बघून. हळूहळू या त्रिपुरासुराची आसुरी वृत्ती वाढू लागली. त्याने देवांवर हल्ले चालू केले. सगळ्या देवांना जिंकत सुटला. चंद्र सूर्य ब्रह्मा विष्णू सगळ्या देवांना जिंकलं. त्यांच्या राज्यातून त्यांना हाकलून काढलं. आणि मग याची नजर इंद्राच्या अमरावतीकडे गेली, कारण त्याला माहित होतं एकदा इंद्राला जिंकलं की सगळी सुख आपली होणार. कारण हे असुर असेच हो. बघा, या असुरांची अशी ख्याती आहे, हजारो वर्ष तपश्चर्या करतील पण दोन गोष्टी समोर आल्या ना की सगळं संपलं. त्याला माहित होतं इंद्राला एकदा जिंकलं की सगळ्या अप्सरा आपल्याच होणार, मग सुखाला काय तोटा हो. बघा, त्याने इंद्रावर स्वारी केली. इंद्राला सांगितलं, मुखाट्याने तुझी सत्ता सोडून जा, नाहीतर लढायला तयार हो. त्याबरोबर इंद्राचे सगळे दूत द्वारपाल ऐरावत त्याच्या अंगावर धावून आले. ह्या सगळ्यांची आणि प्रत्यक्ष इंद्राची सुद्धा त्याने त्रेधा तिरपीट केली. कशी? इंद्राच घेऊन वज्र
इंद्राच घेऊन वज्र
घातलं हत्तीच्या डोक्यावर,
घातलं हत्तीच्या डोक्यावर,
ऐरावत प्रसिद्ध थोर,
ऐरावत प्रसिद्ध थोर,
पण पळतोय मोर मोर,
पण पळतोय मोर मोर,
मग पाय धरून इंद्राच
मग पाय धरून इंद्राच
फिरविला की कर कर गर.
फिरविला की गर गर
फेकून दिला इंद्रास
फेकून दिला इंद्रास
कैलास पर्वतावर.
कैलास पर्वतावर.
शोधून शोधून थकले द्यावना स्थान मिळे इंद्राच.
नाव काय सांग तुझ्या बापाच पोरा, नाव काय सांग तुझ्या बापाच पोरा, नाव काय सांग तुझ्या बापाच.
हो, इंद्रदेवाला फेकून दिला, जाऊन हिमालय पर्वतावर पडला बघा. आता सगळे देव आपापली स्थाने सोडून लपून बसले. सगळीकडे हाहाकार माजला. नारद मुनींना समजलं. नारद मुनी सगळ्या देवांचा शोध घेत घेत निघाले. कसे? आला नारंद, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव.
आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव.
देव लपला कुठं त्याचा नाही ठाव.
आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव.
ब्रह्मा लपला वैकुंठात,
ब्रह्मा लपला वैकुंठात,
विष्णू विलीन झाला कमळात,
विष्णू विलीन झाला कमळात,
सूर्याने केला सूर्यास्त,
सूर्याने केला सूर्यास्त,
यम पुचाकला क्षणात,
यमापुचा कला क्षणात.
काळ तोंड्या चंद्र, काळ तोंड्या चंद्र, काळ तोंड्या चंद्र जीव घेऊन धाव, पुढे चांग्या पुके त्रिपुरासुर धाव.
आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव, आला नारंद शोधित बारा गाव.
बघा सगळ्या देवांची कशी पळापळ झाली. ब्रह्मदेव वैकुंठात जाऊन लपून बसले, विष्णुदेव कमळात विलीन झाले, सूर्याने सूर्यास्त केला, चंद्र तोंड घेऊन पळू लागला. आता ही पळापळ बघून नारद मुनी म्हणतात, निदान इंद्र तरी आपल्या जाग्यावर आहे का, जाऊन बघूया म्हणाले. म्हणून नारद मुनी इंद्रपुरीला आले आणि पाहतात तर काय, इंद्राच्या सिंहासनावर हा त्रिपुरासूर बसलेला. चारी बाजूने त्याची सगळी सेवा चाकरी चालली आहे. कोण हात दाबतायत, कोण पाय दाबतायत, कोण काय दाबतायत. इंद्रदेवासमोर नाचणाऱ्या अप्सरा ह्या त्रिपुरासुरासमोर नाचू लागल्या, यक्ष किन्नर गाऊ लागले. ह्या नाच गाण्यामध्ये हा त्रिपुरासूर कसा बेधुंद झालाय बघा. नाचती अप्सरा तालावरी, नाचती अप्सरा तालावरी, गीत गाती गंधर्व दरबारी.
बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी. नाचती अप्सरा तालावरी, नाचती अप्सरा तालावरी, गीत गाती गंधर्व दरबारी, बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी, बेधुंद झाला त्रिपुरारी.
नारद मुनींनी जाणलं, म्हणाले आता तर हा अति उन्मत्त झालाय, जर याला धडा शिकवला नाही तर देवांचं काय खरे नाही. आता नारद मुनी म्हणजे ग्रेट विलन हो. तसे आमचे बुवा काय कमी विलन म्हणतास की आता गावात गेले की त्यांका थारो असता हो. शाळेतल्या पोरांची नाटका, गोमूचो नाच, एक नंबरचो सोंगाड्या. म्हणजे माका पण देतात कधी कधी तसो चान्स म्हणा, पण माका जमता त्यांच्यासारखा. आता माझी प्रकृती काय, माझा पोटनी त्यांचो हात सारखो करते आपला काय जमता तसा हळूहळू, पण त्यांच्यासारखा नाही बाबा जमत, ते म्हणजे ग्रेट. तशी या नारद मुनींनी दैत्याची खुशामत करायला सुरुवात केली. काय म्हणतायत बघा. तू राजा थोर म्हणती जगी सार,
तू राजा थोर म्हणती जगसार, तू राजा थोर म्हणती जगसार,
तू शूरवीर बलवान गाते तुझे गुणगान.
तू राजा थोर म्हणती जगसार, तू राजा थोर म्हणती जगसार.
आनंदा उधान आनंदा उधान जशी पुनवेची भरती, सुखी समाधाने नांती तुझेच गुणगान गाती. आनंदा उधान आनंदा उधान राजा तर राजा तर.
तू राजा थोर म्हणती जगसार, तू राजा थोर म्हणती जगसार, तू राजा थोर म्हणती जगसार.
धन्य झालो राजा, तुमची कीर्ती ऐकून धन्य झालो. सगळीकडे लोक तुमचेच गुणगान गातात, तुमची स्तुती करतात, सगळीकडे आनंदी आनंद पाहून मन तृप्त झालं. लोक म्हणतात खऱ्या अर्थानं आम्हाला राजा आता मिळाला. जय हो प्रभू, जय हो. आज तर प्रत्यक्ष दर्शनाने माझं समाधान झालं. अगदी चण्याच्या झाडावर चढवलं हो. आपली स्तुती ऐकल्याबरोबर दैत्य एकदम खुश झाला, म्हणाला देवर्षी आपण आलात, आम्ही सुद्धा धन्य झालो. आपल्या स्तुती सुमनाने मी प्रसन्न झालोय. तुम्हाला काय हवं ते माझ्याकडून मागून घ्या, काय मी आपली सेवा करू. नारद मुनींनी संधी साधली.
म्हणाले मी अगदी तृप्त आहे, पण मला हवी असलेली एक गोष्ट मला मिळू शकत नाही, म्हणून मी कष्टी आहे. तेव्हा मला जर आपण चिंतामणी मिळवून द्याल तर आपले फार उपकार होतील. आता हा चिंतामणी कोणाजवळ होता? शंकराजवळ. आणि ह्याला वर काय, शंकराच्या वाटेला जाऊ नकोस. पण आता हा एवढा मातला होता, दिल्या घेतल्या वचनांचा ह्याला सगळा विसर पडला होता. त्याला आता वाटत होतं की माझ्यासारखा मीच, एकदम गर्व झाला होता, आपणच सर्व काही. तो म्हणाला एवढंच ना, आता आणून देतो तुम्हाला चिंतामणी. निघाला शंकराकडे, गेला कैलास पर्वतावर. शंभू महादेव ध्यानस्थ बसलेले होते. त्यांना हाका मारायला सुरुवात केली, शंभू देवा शंभू देवा. पण एक नाही दोन नाही, ते ध्यानधारणेमध्ये मग्न, त्यांना काय ऐकू येणार हो. एकदम हा भडकला, म्हणाला ए वसावड्या, तुझे काय कान, तरी शंभू देव काय एक नाही दोन नाही. त्याने शेवटी काय केलं बघा, पर्वत धरला आणि गदा गदा हलवायला सुरुवात केली. त्याबरोबर काय झालं, रागे भरुणी त्रिपुरासुराने धरुणी या पर्वत हलविला गदा गदा.
रागे भरुनी त्रिपुरासुराने धरुनिया पर्वत हलविला गद गद. रागे भरुनी त्रिपुरासुराने धरुनिया पर्वत हलविला गद. समाधिस्थ होता शंभू झाला जागा, समाधिस्थ होता शंभू झाला जागा.
प्रसन्न वचने शंभू बोले, बोले त्रिपुरारी, काय हवे ते माग म्हणाला देतो सत्वरी. आ
रागे भरुनी त्रिपुरासुराने धरुनिया पर्वत हलविला गद गद. रागे भरुनी त्रिपुरासुराने धरुनिया पर्वत हलविला गद. समाधिस्थ होता शंभू झाला जागा, समाधिस्थ होता शंभू झाला जागा, समाधिस्थ होता शंभू झाला जागा.
धरला आणि पर्वत गदा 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 हलवायला सुरुवात केली. शंभूदेव ध्यान धारणेमध्ये मग्न होते, खडबडून जागे झाले. बघतात तर काय म्हणाले, हा पर्वत कोण हलवतोय? म्हणून येऊन खाली वाकून बघतात तर हा दैत्य धरून पर्वत हलवतोय. शंभू महादेव प्रसन्न झाले, म्हणाले वा वा वा, अरे शूरवीरा, मी तुझ्या या पराक्रमावर प्रसन्न आहे, काय हवं ते माझ्याकडून मागून घे. हा म्हणाला, तू रे मला काय देणार भिकारड्या, मी ह्या त्रिभुवनाचा राजा, तुझ्या जवळ आहे काय? तुझ्याजवळ जो चिंतामणी आहे ना तो मी न्यायला आलो आहे, तो बऱ्या बोलाने मला दे, नाहीतर माझ्याशी लढायला तयार हो. एवढा ऐकल्याबरोबर शंभू महादेव एकदम खवळले, उतरून खाली आले आणि त्या दैत्याशी लढू लागले. पण दैत्य एवढा प्रबळ हो, गणपतीचा आशीर्वाद त्याला. शंभू देवांना काय केलं ऐकायला मागेना, धरलं त्याने शंभू देवांना आणि सरळ उचलून भिरकावून दिलं. जाऊन एका बाजूला पडले. त्या ठिकाणी नारद मुनी प्रकट झाले. नारद मुनी म्हणतात, शंभू देवा लढायला आला होता वा, गणपतीचा धावा केला नाही र म्हणाला नाही.
तेव्हाच तुम्ही हरला. आता असं करा, गणपतीचा धावा करा, गणपतीची प्रार्थना करा आणि बाण सोडा, बघा म्हणाले काय होतं ते. शंभू महादेव उठले, काय केलं, धनुष्याला बाण लावला, गणपतीचं स्मरण केलं, प्रार्थना केली. कशी? जय देवा जय देवा तुची गजानना, वंदुनी तव चरणा सोडी तो बाणा.
जय देवा जय देवा तुझी गजानना, वंदुनी तव चरणा सोडी तो बाणा. जय देवा जय देवा तुझी गजानना, वंदुनी तव चरणा सोडी तो बाणा.
मातला जगी भारी दैत्य त्रिपुरारी, सुरवर मुनिजन गेले सोडोनी नगरी.
मातला जगी भारी दैत्य त्रिपुरारी, सुरवर मुनिजन गेले सोडोनी नगरी. मातला जगी भारी दैत्य त्रिपुरारी, सुरवर मुनिजन गेले सोडोनी नगरी.
विघ्न हरता देवा तुची दया घना, रक्षी भक्ता दैत्या धाडून यम सदना.
विघ्नहर्ता देवा तुझी दया घना, रक्षी भक्ता दैत्या धाडून यमसदना. विघ्नहर्ता देवा तुझी दया घना, रक्षी भक्ता दैत्या धाडून यमसदना. जय देवा जय देवा तुझी गजानना, वंदुनी तव चरणा सोडी तो बाणा. जय देवा जय देवा तुझी गजानना, वंदुनी तव चरणा सोडी तो बाणा.
काय केलं शंभू महादेवानी? गणपतीची प्रार्थना केली, धनुष्याला बाण लावला, बाण सोडला, बाण सोडल्याबरोबर बाण सू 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 करत सुटला, सरळ दैत्याचं मुंडकं धडा वेगळं करून गेला. बघा, दैत्य धरणीवर पडला, खलास झाला. सगळ्या देवादिकांना आनंद झाला, सगळ्यांनी गणपतीचा जय जयकार केला. जशी करणी तशी भरणी. बघा, दिली घेतली वचन सगळी, त्रिपुरासूर विसरून गेला आणि एकदम उन्मत्त झाला, म्हणून त्याचा नाश झाला. म्हणून म्हणतो, जैशी करणी वैशी भरणी, जैशी करणी वैशी भरणी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी.
जैसी करणी वैसी भरणी, जैसी करणी वैसी भरणी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी.
कृपा प्रसादे गणरायाच्या उद्धरीला त्रिपुरारी हो हो.
उद्धरिला त्रिपुरारी, ओ उद्धरिला त्रिपुरारी.
दिले वचन मोडिले म्हणोनी, दिले वचन मोडिले म्हणोनी, सत्यानाश झाला क्षणी, सत्यानाश झाला लाक्षणी.
धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी. जैसी करणी वैसी भरणी, जैसी करणी वैसी भरणी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी, धाडिला त्रिपुरारी यमसदनी.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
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 मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया.